नमस्कार मित्रांनो, आपण आता मानसरोवर स्टेशन रोडवरून कामोठे मार्गाने चाललेलो आहोत. या रस्त्यावर बरेच खड्डे पडलेले आहेत आणि या व्हिडिओच्या मार्फत आपण पनवेल महानगरपालिकेच्या निदर्शनास हे सारे खड्डे आणण्याचा प्रयत्न करतो आहोत, जेणेकरून पनवेल महानगरपालिका या रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करेल आणि नागरिकांना जो त्रास होतोय त्याचं निवारण केलं जाईल. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. हा स्पीड ब्रेकर बघा, या स्पीड ब्रेकरवरचे पट्टे पुसलेले गेले आहेत, शिवाय त्या स्पीड ब्रेकरला खड्डाही पडलेला आहे. पाणी अशा प्रकारे रस्त्यावर साचलं जातंय, हे बघा तुम्ही बघू शकता. पनवेल महानगरपालिका असे रस्ते का बांधते की ज्याच्यामध्ये पाणी साचतं? का हे नवीन तंत्रज्ञान आहे पनवेल महानगरपालिकेचं? ठिकठिकाणी खड्डे आहेत. हा रस्ता रस्ता म्हणण्याच्या लायकीचाच नाही आहे. कोणती क्वालिटी तपासली जाते मला समजत नाही इकडे. हा बघा, हा स्पीड ब्रेकर समजून पण येत नाही की इकडे स्पीड ब्रेकर आहे. मित्रांनो, हे असे स्पीड ब्रेकर असतात, हे रात्रीच्या वेळेला खूप प्राणघातक असतात, कारण जेव्हा वेगाने गाड्या येतात आणि त्यांना हे स्पीड ब्रेकर नाही दिसले तर त्या स्पीड ब्रेकरवरून गाडी जम्प करण्याची शक्यता असते. अशा वेळेला फोर व्हीलरच्या गाड्या ज्या असतात, फोर व्हीलर असतात, त्यांना नुकसान होतं. टू व्हीलरवाले जे असतात ते बॅलन्स जाऊन पडू शकतात, मोठा अपघात होऊ शकतो. तर आमची विनंती आहे पनवेल महानगरपालिकेला की त्यांनी या स्पीड ब्रेकरवर असे जे स्पीड ब्रेकर आहेत जिथे जिथे कुठे त्याच्यावरती ते पट्टे त्वरित मारण्यात यावे. हा बघा, हा स्पीड ब्रेकर सुद्धा समजून येत नाहीये. मित्रांनो, या स्पीड ब्रेकरवर जे पेंट लावलं जातं ते खूप महागातलं पेंट असतं, फ्लुरोसंट पेंट म्हणतात त्याला. आणि त्याचा उपयोग असा असतो की रात्रीच्या वेळी स्पीड ब्रेकर दिसून यावा लांबूनच, जेणेकरून संभाव्य अपघात होणार नाही. आता आपण परत चाललो आहोत दुसऱ्या मार्गाने. इकडे तुम्ही बघू शकता चौकात खड्डे आहेत. असे प्रत्येक चौकात पॉटहोल्स आहेत, खड्डे आहेत. म्हणजे मला असं वाटतं हा पनवेल महानगरपालिकेचा उपक्रम आहे, चौकात खड्डे. हा बघा, खड्डेच आहेत रस्त्यावरती. या रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हेच समजत नाही आहे. पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी या रस्त्याची गुणवत्ता तपासू शकत नाही का जेव्हा बांधकाम केलं जातं या रस्त्याचं? का ते अशा कंत्राटदारांना काम देतात ज्यांना काही अनुभव नाही आहे किंवा ज्यांचं काही कौशल्य नाही रस्ते बांधण्यामध्ये? या रस्त्याच्या अवस्थेवरून तेच दिसून येते. किंवा हे जे रस्त्यावरचे जे खड्डे आहेत हा पुरावा आहे की या रस्त्याच्या बांधकामामध्ये किती भ्रष्टाचार झालेला आहे. जर का कंत्राटदाराला पैसाच उरत नसेल हातामध्ये तर तो काय रस्ते बांधणार? तो अशाच प्रकारचे रस्ते बांधणार. किंवा ही पंचवार्षिक योजना असू शकते, प्रत्येक वर्षी नवीन रस्ता बनवायचा. आमची पनवेल महानगरपालिकेला विनंती आहे, हा आमचा टॅक्सचा पैसा आहे, त्याचा योग्य वापर व्हावा आणि आम्हाला चांगले रस्ते दिले जावे जे पावसाळ्यात खराब होणार नाहीत. धन्यवाद.
भूमिपुत्रांची आगरी सेना.